नमस्कार, मी Dina Shirsat. मी विदर्भातून आले, अकोला येथून. मला एक 1.5 वर्षापूर्वी थायरॉइड डिटेक्ट झालेलं, परंतु काय करावं हे सुचेना. झोप न येणे, भूक न लागणे, मूड स्विंग्स होणे, कुठल्याही कामामध्ये लक्ष न लागणे, ह्या सगळ्या गोष्टी होत होत्या. मी माझ्या डॉक्टरांचा सल्ला घेतला. डॉक्टरांनी मला काही चेकअप करायला सांगितले, ते मी सर्व केले. त्याच्यामध्ये मला थायरॉइड डिटेक्ट झालं आहे. परंतु मला थायरॉईडची गोळी घ्यायची नव्हती, कारण इतर लोकांकडनं ऐकून होते की थायरॉईडची गोळी जर एकदा सुरू झाली की ती पूर्ण आयुष्यभर घ्यावी लागते आणि मला ॲलोपॅथीच्या गोळ्यांचा फार कंटाळा येतोय. तर असं बघत असताना चंद्रश्री कुलकर्णी मॅडमचा फेसबुकवर मी व्हिडिओ बघितला आणि तो व्हिडिओ मी सारखा सारखा बघत गेले. 1 दिवस, 2 दिवस, 3 दिवस, 4 दिवस असं सतत मी आठवडाभर तो व्हिडिओ बघितला आणि एक वेबिनार संडेचा मॅडमचा मी जॉईन केला. त्याच्यामध्ये मॅडमनी जे समजावून सांगितलं ते मी सर्व ऐकलं. ते ऐकल्यानंतर मी ताबडतोब जॉईन झाले. मी जॉईन झाले जूनमध्ये आणि जुलैच्या बॅचला माझं ट्रीटमेंट सुरू झालं. ट्रीटमेंट सुरू असताना पॅनल डॉक्टर्स, माझे पॅनल डॉक्टर्स आहेत निकेता मॅडम, त्यांनी मला पूर्ण मार्गदर्शन केलं. त्याचे प्रोटोकॉल्स जे असतात ते सगळे आम्ही व्यवस्थित फॉलो केले आणि एक 5 महिन्यानंतर मला मॅडमनी परत माझे थायरॉईडचे रिपोर्ट चेक करायला सांगितले, थायरॉईड चेक करायला सांगितलं. तर त्याच्यामध्ये माझे थायरॉईडचे सगळे रिपोर्ट्स नॉर्मल आले. त्याच्यानंतर आम्ही इथे एक रेसिडेन्शियल कॅम्पला आलो आहे देहम येथे. देहमचं मॅडमनी आमचं एक वेबिनार घेऊन आम्हाला त्याबद्दल माहिती सांगितली आणि आम्ही देहमला आलो. देहमला आल्यानंतर खूप वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज इथे होतात, जसे झुंबा, योगा, प्राणायाम आणि एक एज्युकेशनल सेशन डॉक्टर भागेश कुलकर्णी यांचं सेशन खूप अगदी इम्पॉर्टंट होतं. ॲलोपॅथीचे मेडिसिन्स काय आपल्यावर वर्क करतात, आयुर्वेद कसा वर्क करतो, योगा कसा वर्क करतो आणि तुमची लाईफस्टाईल तुम्ही जर चेंज केली, दैनंदिन जे रुटीन तुमचं जर चेंज केलं, तुम्ही निसर्गाशी जर कनेक्ट झालात तर तुम्हाला खूप फायदा होईल. हे याच्यामधनं आम्ही सगळं शिकलो आणि इथे येऊन आम्हाला खूप छान वाटते. इथलं जेवण खूप उत्तम आहे. सगळे हे TFFच्या लोकांनी हे सगळं प्लान केलंय. जेवण एकदम उत्कृष्ट, ॲक्टिव्हिटीज एकदम उत्कृष्ट, राहण्याची व्यवस्था एकदम छान आणि डे टू डे जे आम्ही इथे आनंदाने राहतोय, खूप मजा करतोय. असं वाटतंय की घरी जाऊच नाही, इथेच राहावं आणि याच वातावरणामध्ये, याच लोकांमध्ये राहावं असं मला सतत वाटत राहतं. Thank you.